जय गणेश मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक, पुरातत्व अभ्यासक. आता मी फ्लाइंग केलेलं आहे, जवळजवळ एक 5-10 मिनिटं मी फ्लाइंग केलेलं आहे. आतापर्यंत मी जेजुरी म्हणा, कडेपठार म्हणा, या मंदिरामध्ये गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेत होतो. पण आज माझा मित्र संजय सकपाळे याच्या मदतीने मी आज फ्लाइंग केलेलं आहे. आणि वर जेजुरीचा जो गड आहे, कडेपठारचा गड आहे, तो वरून एक खूपच म्हणजे माझ्याकडे शब्द नाही इतकं काही ते सुंदर दिसत होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लहान असो, थोर असो किंवा सिनियर सिटीजन असो, कोणीही असो, तुम्ही या, जसं आपण घरामध्ये बसतोय, TV पाहतोय, तसंच तुम्ही या फ्लाईटमध्ये बसा आणि शांतपैकी बाहेर ते जे काही आसमंत आहे ते आसमंत पहा. असं तुम्हाला वाटतंय की एखादा पक्षी कसा आकाशामध्ये छानपैकी तो उडत असतो, तसंच तुम्हाला तुम्ही उडणार आहात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घाबरण्याची काही कारण नाही, कारण हे जे फ्लाईट आहे हे जगातलं बेस्ट फ्लाईट आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. या मी तर असं म्हणतो की एखादा नवरा किंवा बायको जर रुसली असेल तर तिच्यासाठी चंद्र चांदण्या वगैरे तारे बिरे तोडण्यापेक्षा तिलाच तुम्ही ताऱ्यांची सफर करा, ती पण खुश आणि तुम्ही पण खुश. पण एक अमेझिंग, एक छान अनुभव आहे. फक्त हा अनुभव या आणि तो अनुभव घ्या. आणि एकदम रिझनेबल याच्यामध्ये आहे की जे तुमच्या खिशाला पण परवडेल. पण जरूर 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 येऊन तो तुम्ही अनुभव घ्या. बस एवढंच सांगतो, बाकी काही सांगत.